सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
छत्रपती शिवाजी आखाडा गणेशोत्सव मंडळातर्फे आमणापूरमध्ये मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन, दोनशे नागरिकांनी घेतला लाभ. छत्रपती शिवाजी आखाडा गणेशोत्सव मंडळाच्या शतक महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आमणापूर येथे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या सहकार्याने आयोजित या शिबिरात गावातील दोनशेहून अधिक नागरिकांनी सहभाग घेऊन विविध आरोग्य सुविधांचा लाभ घेतला. शिबिरात बीपी, शुगर, रक्त तपासणी, आभा कार्ड काढणे, एच बी तपासणी, टी टी इंजेक्शन आणि औषध उपचार यासारख्या सुविधा उपलब्ध होत्या. या शिबिरात आमणापूर येथील आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रिया खंबाळकर तसेच डॉक्टर शिवम सावंत, सहकारी अमृता पानसे यांची सेवा लाभली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी छत्रपती शिवाजी आखाडा गणेशोत्सव मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी बोलताना डॉक्टर धैर्यशील खंबाळकर म्हणाले की, संपूर्ण पलूस तालुक्यातील नागरिकांचे आरोग्य निरोगी आणि सुदृढ ठेवण्याच्या उद्देशाने भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये होणार असून त्यात मोफत E C G, blood group तपासणी, कॅल्शियमच्या गोळ्यांचे वाटप, मल्टीव्हिटॅमिन आणि जंतनाशक गोळ्या मोफत दिल्या जातील. तसेच ज्यांना ऑपरेशनची आवश्यकता असेल त्यांना रुग्णालयात नेण्याची आणि परत आणण्याची सुविधाही उपलब्ध करून दिली जाईल. तरी तालुक्यातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर खंबाळकर यांनी केलं आहे.